अस्तित्व माझे टिकवूनी, अस्तित्व माझे टिकवूनी मीच उभा आहे. पापणी आड अडवून सुनामी उदरात ज्वालामुखी पेटला आहे. माझं नाव sandip pawar. आत्ताच नवरात्र उत्सव चालू आहे आणि दसरा हा उत्सव येतो आणि दसऱ्याच्या दिवशी मोठ्या रुबाबाने आपण रावण जाळतो. तर अशाच एका ह्या नवरात्रीच्या निमित्ताने एक स्त्रीवरती केलेली ही कविता आहे आणि त्या कवितेचं नावच आहे माणसातला रावण. माणसा रे माणसा मनात तुझ्या काय ठेवतो, माणसा रे माणसा मनात तुझ्या काय ठेवतो, माणूस म्हणून न जगता रावण बनून वागतो. क्रूरतेची भावना मनात नेहमी ठेवतो, क्रूरतेची भावना मनात नेहमी ठेवतो, राम नाही मनात अन रावणाला जाळतो. घरातील लक्ष्मीचा रोज अनादर तू करतो, घरातील लक्ष्मीचा रोज अनादर तू करतो, जन्माला येण्याआधी पोटातच तिला मारतो. आज फक्त लोभासाठी दिखावा तू करतोस, आज फक्त लोभासाठी दिखावा तू करतोस, करून सरस्वती पूजन लालसा मनी मात्र ठेवतोस. हुंड्यासाठी बायकोला जिवंत तू जाळतोस, हुंड्यासाठी बायकोला जिवंत तू जाळतोस, वंशाच्या दिवासाठी तिला पोटातच मारतोस. अरे लंकेमध्ये सीता माता होती पवित्र पावन, अरे लंकेमध्ये सीता माता होती पवित्र पावन, रावणाने नव्हते केले कधी मर्यादेचे उल्लंघन. नाही हक्क तुम्हाला रावणाला जाळण्याचा, नाही हक्क तुम्हाला रावणाला जाळण्याचा, जेथे होतो फक्त सीतेला नेहमी प्रयत्न छळण्याचा, नेहमी प्रयत्न छळण्याचा. अरे नुसते पुतळे जाळून, अरे नुसते पुतळे जाळून रावण कधी मरत नसतो, मनातील रावण वाईट विचार जाळूनच मरत असतो. सोड आता अहंकार, सोड आता अहंकार पौरुषत्वाचा, संपत्तीचा आणि कुलाचा. सोड आता अहंकार पौरुषत्वाचा, संपत्तीचा आणि कुळाचा. काळजात स्वाभिमान आणि अभिमान ठेव पवित्र त्या नारीचा. करेल ती उद्धार, करेल ती उद्धार दोन्ही जन्मांच्या कुळाचा, करेल ती उद्धार तुझ्या दोन्ही जन्मांच्या कुळाचा. तेव्हा स्थिर होईल विचार, तेव्हाच स्थिर होईल विचार प्रभू रामचंद्राचा आणि माता सीतेचा. करा संकल्प आज पुन्हा, करा संकल्प आज पुन्हा, एकदा सर्व लिंग समानतेचा.
करा संकल्प आज पुन्हा एकदा सर्व लिंग समानतेचा, तरच खऱ्या अर्थाने सार्थक होईल भारत मानवतेचा, भारत मानवतेचा. धन्यवाद.